नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण मस्तपैकी घरातल्या घरात लोणच्याचा मसाला तयार करू, अगदी परफेक्ट प्रमाणाचा आणि खूप चविष्ट असं लोणचं घरामध्ये आपण तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी ह्या ज्या मी चार पाच कैऱ्या मध्यम आकाराच्या घेतलेल्या आहेत, एक किलोपेक्षा याचं वजन कमी आहे. ह्याच्या कोळी काढल्यावर मी याचं वजन किती झालं ते तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. हे एक चमचा मी धने घेतलेले आहेत आणि हा हिंगाचा खडा आहे. त्याच्यानंतर एक पाच सहा लवंगा घेतल्या आहेत आणि एक वीस एक काळी मिरी घेतलेली आहे मी. एक मोठा चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत आणि एक नॉर्मल चमचा भरून मी बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर हे जे तिखट आहे हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, काश्मीरी लाल मिरचीचं आपण म्हणतो ते, म्हणजे हे कमी तिखट आहे पण रंग छान येतो. आणि हे तिखट आहे हे नॉर्मल तिखट मी आणि तिखट केलेलं आहे, हे दोन्ही तिखट घरातच केलेलं आहे, मिक्सरवर बारीक केलेलं आहे, चाळलेलं नाही आहे, त्याच्यामुळे किंचित जाडसर तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. शक्यतो खडे मीठ वापरायचं, साधं मीठ वापरलं तरी हरकत नाही, पण साधं मीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर शंभर ग्रॅम मोहरीची डाळ आहे. तर मी तुम्हाला जसं सांगितलं तसं पन्नास पन्नास ग्रॅम दोन्ही प्रकारचं तिखट आहे, म्हणजे एकूण शंभर ग्रॅम तिखट, शंभर ग्रॅम मीठ आणि शंभर ग्रॅम मोहरीची डाळ. आणि त्याच्यानंतर हे बाकीचं साहित्य थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं, पण ह्या प्रमाणात तुम्ही करून बघा, लोणच्याचा मसाला फार सुरेख होतो. आणि हाच लोणच्याचा मसाला वापरून आपण इतर पण जे आपण जी भाजीची वगैरे लोणचं करतो, एरवी आवळ्याचं लोणचं करतो, तर त्या सगळ्याला हा लोणच्याचा मसाला चालतो. त्याच्यामुळे एकदा हा लोणच्याचा मसाला करून ठेवला की फ्रीजच्या बाहेर सुद्धा छान टिकतो. फक्त त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं सगळं गरम करून घ्यायचं आहे, भाजायचं नाही, रंग बदलू द्यायचा नाही आहे, पण त्याच्यामधलं मॉइश्चर आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. तर आता हे सगळे जिन्नस मी थोडे गरम करून घेते. बाकीचे जे मसाले ते आपल्याला जाडसर वाटायचे, पण मीठ मात्र आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. त्याच्यामुळे मी मीठ आधी भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे मसाले भाजीन. हे मीठ भाजून गार करून घेऊ आणि हे मिक्सरमध्ये आधी बारीक करून घेऊया. किंचित असा चटचट त्याचा आवाज येतो, त्याच्यामध्ये ते थोडंसं बाष्प असतं, तर ते जेव्हा गरम होतं त्याचा मग थोडासा असा आवाज येतो. तर हे साधारण एक दोन मिनिटं आपल्याला हे मीठ भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी तेल मसाल्यामध्ये जास्त घालणार नाही आहे, म्हणजे मग आपला हा लोणच्याचा मसाला खूप दिवस टिकतो. कैरी चिरून मी फक्त पंख्याखाली ठेवलेली आहे, त्याला हळद मीठ मी काही लावणार नाही आहे किंवा त्याच्यातलं पाणी पण मी काढणार नाही आहे. छान टिकतं लोणचं, कारण मी हे फ्रीजमध्ये ठेवते. मला लोणच्यामध्ये जास्तीचं मीठ घालणं किंवा <laughs> जास्त तेल घालणं याच्यापेक्षा फ्रीजमध्ये ठेवणं जास्त योग्य वाटतं. आता हे मीठ आपलं भाजून झालेलं आहे, मी आता बाजूला काढते. मीठ आपण गार करून घेऊया. लवंग आणि मिरे, त्याच्यानंतर हे धने आपण एकत्रच भाजून घेऊया.
अगदी एक मिनिट आपण हे गरम करून घेणार आहे. त्यातच आपण घालूया बडीशेप. म्हणजे बडीशेप थोडीशी भाजलेली आहे म्हणून मी नंतर घातली आहे. तुम्ही एकत्र सगळं भाजलं तरीसुद्धा चालेल. जस्ट अगदी एक मिनिट फक्त आपल्याला हे सगळं गरम करून घ्यायचं आहे. एक दीड मिनिट झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता ही मोहरीची डाळ पण आपण गरम करून घेऊया. मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही शंभर ग्रॅम मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. चवीमध्ये काही फरक पडत नाही, फक्त थोडासा लोणच्याचा रंग काळपट येतो. मोहरीची डाळ आपली गरम झालेली आहे. दोन ते तीन मिनिटं मी ही भाजून घेतलेली आहे. आता ही पण काढून ठेवूया. हिंग थोडासा मी बारीक करून घेतलेला आहे. आता हा हिंग आणि ह्या मेथ्या आपल्याला फक्त थोड्याशा तेलामध्ये तळायच्या आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपलं लोणचं चिकट नाही होणार. मी तर मेथ्या जर एखाद्या वेळेला कच्च्या कोरड्या घातल्या तर एखाद्याला लोणचं चिकट होतं, तर ह्या छान खरपूस आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. पण त्याच्यासाठी मी जास्त तेल वापरणार नाही आहे, कारण जास्त तेल वापरलं तर उरलेला मसाला एखाद्या वेळेला तेलाचा वास येऊ शकतो. म्हणून अगदी मी एक अर्धा चमचा फक्त तेल घातलेलं आहे त्याच्यासाठी. मेथ्या मात्र चांगल्या लाल होईपर्यंत आपल्याला भाजायच्या आहेत, नाहीतर लोणचं चिकट होतं. मग छान खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्येच मी हा हिंग पण घालते, तो पण आपल्याला तेलाबरोबर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी हाच हिंग बारीक करून तेल जेव्हा आपण गरम करून घालतो त्याच्यामध्ये जरी घातला तरीसुद्धा चालेल, पण असा पण छान जरा वास येतो लोणच्याच्या मसाल्याला सुद्धा. कारण हा लोणच्याचा मसाला आपण बऱ्याच इतर पण रेसिपीमध्ये मी वापरत असते, पराठ्यामध्ये वगैरे सुद्धा. मेथी तळलेला असा छान खमंग वास येतोय. हिंगाचा पण रंग थोडासा बदलला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण हे मेथ्या आणि हिंग भाजून झालेलं आहे. आता तिखट जे आहे मी घरीच केलेलं आहे, नुकतंच केलेलं आहे. छान उन्हात, कडक उन्हामध्ये मी मिरच्या वाळवून मी तिखट केलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते गरम करणार नाही आहे. पण तुम्ही जर विकतचं तिखट आणलेलं असेल, बऱ्याच दिवसाचं असेल, तर ते पण कढईमध्ये म्हणजे गरम कढईमध्ये गॅस बंद करायचा आणि त्या कढईमध्ये ते तिखट घालून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर मॉइश्चर असेल तर ते पण निघून जाईल. तर आता हे सगळे जिन्नस आपण आधी गार करूया. मीठ आपलं गार झालंय. मी जसं आधी म्हणलं तसं हे खडे मीठ आहे, त्याच्यामुळे मी हे आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. खडे मीठ आपलं बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी मेथ्या आणि हिंग आधी घालते, म्हणजे हे छान आपल्याला बारीक करून घ्यायचंय. पूर्णपणे मेथ्या आणि हिंग गार झालेलं आहे. आता हे मिठाबरोबर मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता हे पण आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये मी घालणार आहे. मोहरीची डाळ जी शंभर ग्रॅम घेतली होती त्याच्यातली मी थोडीशी तशीच ठेवलेली आहे. टेक्स्चर छान येतं मसाल्याला, त्याच्यामुळे हे सगळं ओबडधोबड बारीक करू आणि नंतर ती डाळ आपण मसाल्यामध्ये मिसळणार आहे.
मसाला सगळा जाडसर वाटून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे तिखट काढून ठेवलं होतं ते मिसळूया. दोन्ही मिळून शंभर ग्रॅम तिखट आहे. जी मोहरीची डाळ मी काढून ठेवली होती ती पण घालते याच्यामध्ये. आणि आता हा सगळा आपण मिक्स करून घेऊया. तर आता हा लोणच्याचा मसाला आपला तयार आहे. ह्याच्यामध्ये मी तेल अगदी कमी वापरलेलं आहे, फक्त हिंग आणि मेथ्या तळण्यापुरतं तेल वापरलेलं आहे. त्याच्यामुळे हा मसाला किती दिवस बाहेर राहिला, फ्रीजच्या बाहेर आपण ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला वास पण येत नाही. आता हा मसाला किती झाला एवढ्या प्रमाणामध्ये ते पण मी तुम्हाला सांगते. आता आपण लोणचं करूया. मी ह्याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी शेंगदाण्याचं तेल घालणार आहे. मी शेंगदाण्याचंच तेल वापरते, तुम्हाला मोहरीचं वापरायचं असेल तर वापरू शकता तुम्ही. आता हे आपल्याला मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं आहे चांगलं. तर हा जो मसाला आहे हा साडेतीनशे ग्रॅम मसाला झालेला आहे आणि ह्या फोडी आहेत त्या थोड्याशा पिवळ्या झालेल्या आहेत, पण काही हरकत नाही, अजिबात कैरी मऊ नव्हती त्याच्यामुळे मी आता ह्याचं लोणचं करणार आहे. आणि ह्या ह्याच्यातली एक कोय अगदी मऊ होती, एक सॉरी एक कैरी ती मी काढून टाकलेली आहे. आणि आता ही वजनाने चारशे ग्रॅम कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. आणि ह्याला मी पंख्याखाली फक्त एक तासभर नुसतं ठेवलं होतं, मीठ वगैरे लावलेलं नाही आहे. त्याच्यातला शंभर ग्रॅम हा मसाला मी चारशे ग्रॅम फोडींसाठी वापरणार आहे. तेल आपलं पुरेसं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घालून बघितलेली आहे. मोहरी तडतडती आहे म्हणजे मग मी आता गॅस बंद करते आणि हे तेल आपण आता गार करून घेऊया. हे तेल आता ह्या तसळ्यात काढणार आहे, गार करायला ठेवलं आहे मी. एक अर्धा एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे. फार लवकर हळद घातली तर आपलं जे हळदीचा रंग पण बदलतो आणि लोणचं पण कडवट होतं. तर अर्धा ते पाऊण मिनिट, अर्धा एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला ही ह्याच्यामध्ये हळद घालायची. त्याच्यानंतर मी मसाल्यामध्ये पण हिंग घातलाय, पण थोडा हिंग याच्यात पण घालणार आहे. आता पाच मिनिट अजून जाऊ द्यायची आणि मग ह्याच्यामध्ये आपण मसाला घालणार आहे. तेल गरम करून पाच मिनिटं झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये हा जो आपण लोणच्याचा मसाला घालणार आहे तर तो पण त्याच्यामध्ये घालायचा, छान मिक्स करून घ्यायचा. मस्त वास सुटलेला आहे लोणच्याच्या मसाल्याचा. आता हा मसाला छान तेलामध्ये मिक्स करून घेऊया. मस्त रंग आलाय ना. आपल्याला जर गरज वाटली तर आपण नंतर तेल गरम करून पूर्ण गार करायचं परत आणि मग घालू शकतो जर आपल्याला वाटलं तर.
पण मी जसं आधी सांगितलं तसं मी फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामुळे जास्तीचं तेल किंवा मीठ मी लोणच्यामध्ये घालत नाही, म्हणजे सगळ्यांना लोणचं खाता येतं. आता ह्या लोणच्याच्या फोडी आहेत, मी सांगितलं तसं चारशे ग्रॅम फोडी आहेत ह्या, ह्या आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. खरं तर लोणचं करताना कैरी पांढरी शुभ्र असली पाहिजे, पण हल्ली बऱ्याच वेळेला वरून हिरव्यागार दिसणाऱ्या कैऱ्या आतून पिवळ्या निघतायत. पण कैरी मऊ मात्र असता कामा नये, एखाद्या वेळेला पिवळसर असली तरी ठीक आहे, कारण याच्या आधी पण मी पिवळसर असणाऱ्या कैरीचं लोणचं घातलेलं आहे, टिकतं ते व्यवस्थित. तर आता हे मी असंच झाकून ठेवते, बरणीमध्ये भरणार नाहीये. चोवीस तासांनी एकदा व्यवस्थित हलवून मग बरणीमध्ये भरणार आहे, कारण बरणीमध्ये भरल्यावर काय होतं, आपल्याला नीट खालपासून हलवता येत नाही. आपल्याला चोवीस तासांनी एकदा लोणचं व्यवस्थित परत मिक्स करायचं आहे. रंग पण सुरेख आलाय, वास पण खूप छान येतोय. तर आता चोवीस तासांनी मी तुम्हाला दाखवीन परत. चोवीस तास झाले, आपलं लोणचं आपण उघडून बघूया. वा, मस्त वास आला एकदम, अगदी सुरेख. आणि हे बघा रंग पण खूप छान आलाय. तेल पण मी खूप जास्तीचं घातलेलं नाहीये. आता या स्टेजला तुम्ही मीठ आणि तिखट जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता. मी थोडंसं मीठ कमीच घालते, म्हणजे मग सगळ्यांना खाता येतं हे लोणचं. तर आता हे मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. मी जसं आधी सांगितलं तसं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं अजून तेल वाढवू शकता, पण एवढं पुरेसं आहे माझ्या मते. लगेच हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं की ह्या फोडी छान अशाच करकरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही. आणि तुम्हाला जर हे लोणचं बाहेर ठेवायचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये हे लोणच्याच्या फोडी बुडेपर्यंत तेल घालावं लागेल. तेल जर अजून घालायचं असेल तर तेल गरम करायचं, ते पूर्णपणे गार करायचं आणि मग लोणच्यामध्ये घालायचं. आणि मीठही जर तुम्हाला वाढवायचं असेल तर मीठ छान गरम करून घ्यायचं, गार करायचं आणि मग लोणच्यामध्ये मिसळायचं. माझ्या दृष्टीने एवढं पुरेसं आहे. फार तर एक अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घालू शकता तुम्ही. तर मंडळी, हा मस्त घरगुती केलेला अगदी टेस्टी असा लोणच्याचा मसाला तुम्ही पण करून बघा. म्हणजे सगळ्या लोणच्याला हा, हा मसाला वापरता येतो आणि घरामध्ये छान स्वच्छ आपण हा मसाला करू शकतो, कमी पैशामध्ये पण करू शकतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.